ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक माजी नगरसेवक निखिल वालेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना खामकरवाडी शाखा आणि गणेश मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य नृत्यकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही नृत्यकला स्पर्धा अंबरनाथ पश्चिमेच्या खामकरवाडी परिसरात शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी पार पडली. या स्पर्धेत ग्रुप आणि सोलो स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपापली कला सादर केली. या स्पर्धेत अंबरनाथ शहरासोबतच बदलापूर, उल्हासनगर, कल्याण आणि मुंबईच्याही स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. तसेच नृत्यकला स्पर्धेला ग्रुप आणि सोलो मिळून एकूण 45 स्पर्धक सहभागी झाले होते. अगदी चिमुकल्या मुलांपासून ते तरुणांपर्यंत स्पर्धकांचा यात सहभाग होता. या स्पर्धकांनी आपल्या नृत्याने प्रेक्षकांना अक्षरशः खिलवून ठेवले होते. या स्पर्धेला परीक्षक म्हणून अंबरनाथच्या प्रसिद्ध डिमॉलिशन ग्रुपचे सौरभ सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर हे देखील यावेळी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या स्पर्धेतील ग्रुप डान्स प्रकारात पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या ग्रुपला प्रत्येकी 15,000, 10,000 आणि 5,000 रुपयांची रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देण्यात आली. तर सोलो नृत्य प्रकारात पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना प्रत्येकी 5,000, 3,000 आणि 2,000 रुपयांची रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी दिली. तसेच शिवसेनेचे दीपक पवार आणि सागर शिंदे यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेल्या या स्पर्धेला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खामकरवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल स्पर्धकांनीही आयोजकांचे आभार मानले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
दरवर्षी आम्ही ॲक्च्युली ही स्पर्धा आयोजित करत असतो. शिवसेना खामकरवाडी शाखा आणि गणेश मित्र मंडळ आयोजित ही भव्य नृत्यकला स्पर्धा 2025चं आयोजन यंदा आम्ही इथे या राघोजी भांगरे चौक, खामकरवाडी चौकामध्ये केलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी तब्बल 45 स्पर्धकांनी, त्याच्यामध्ये सोलो आणि ग्रुप डान्स अशा 45 स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. या स्पर्धेसाठी कुलाबा, कल्याण, उल्हासनगर, त्यानंतर बदलापूर आणि अंबरनाथचे स्थानिक आणि अंबरनाथ पूर्व पश्चिममधल्या अनेक कलाकारांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. याचं 15,000 रुपये, 10,000 आणि 7,000 रुपये असं ग्रुप स्पर्धेसाठी पारितोषिकं होती आणि 5,000, 3,000 आणि 2,000 असं सोलो स्पर्धेसाठी पारितोषिक आम्ही इथं ठेवलेली होती. या स्पर्धेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी आणि स्पर्धकांनी दिलेला आहे. खूप सुंदर असे विविध डान्स आम्हाला या स्पर्धेमध्ये इथे बघायला भेटले आणि या स्पर्धेचं सूत्रसंचालन, त्याचप्रमाणे या सर्व स्पर्धेचं जजिंग सौरभ सर, आमचे डिमॉलिशन क्रू, ज्यांनी या अंबरनाथचं नाव भारतामध्ये रोशन केलं, असे डिमॉलिशन क्रू इंडियाचे सौरभ सर यांनी याचं जजिंग केलं आणि चांगलं पारितोषिक वितरण आत्ता इथे झालेलं आहे. असं आयोजन या खामकरवाडी शाखेच्या वतीनं आमचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, दीपक पवार आणि सागर शिंदे यांच्या आयोजनामध्ये आणि संपूर्ण खामकरवाडी शाखेची टीम यांच्या वतीनं, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, माजी माजी पदाधिकारी यांच्या वतीने, यांच्या उपस्थितीमध्ये इथे आम्ही हा कार्यक्रम चांगल्या दिमाखदार पद्धतीमध्ये साजरा केला.